एकविसाव्या वधूवर मेळाव्यासाठी इथं सगळे जमलेलो आहोत. मी फार मोठं आणि लांबलचक भाषण आपल्यासमोर काही करणार नाही, पण या क्षेत्रामध्ये निर्मल ज्येष्ठ नागरिक सार्वजनिक संस्था ही जी आहे ही केवळ वधूवरांची लग्न जमवणारी संस्था नाही, तर सामाजिक भान बाळगून अनेक समाजहिताचे उपक्रम राबवणारी मंडळी आहेत. आणि संयोजकांच्याकडे तुम्ही नजर टाकली तर लक्षात येईल, बहुतेक सगळे साठीच्या पुढचे आहेत. म्हणजे त्यांच्यापैकी कुणाचं लग्न व्हायचं अजून राहिलं नाही, तरी पण ही मंडळी उत्साहानं काम करतात. आता लग्नाच्या बाबतीमध्ये काय आहे, जर जो माणूस अविवाहित आहे, ज्याचं लग्न झालेलं नाही पण ज्याचं लग्न करायचं आहे, त्याला असं वाटतं की या जगातल्या साऱ्या समस्यांचं समाधान हे माझं लग्न झाल्यावर सगळ्या समस्या मिटणार आहे, असं ज्याचं लग्न झालेलं नाही त्याला वाटतं. दुसऱ्या बाजूला ज्याचं लग्न झालंय म्हणजे विवाहित आहे त्याला काय वाटतंय, या जगातल्या साऱ्या समस्यांचं मूळ म्हणजे माझं लग्न झालंय हे प्रकरण आहे. त्यामुळे लग्ना लग्न हा प्रकारच असा आहे की ते रेल्वेसारखं आहे. आत बसलेल्यांना वाटतं केव्हा एकदा खाली उतरेल, आणि जे बाहेर आहे त्यांना वाटतं केव्हा एकदा आत येईल. मला एकदा एक मुलगा असं म्हटलं की सर, लग्न झाल्यावर म्हणे धुनी भांडी करावी लागतात नवऱ्याला, हे खरं आहे का? मी म्हटलं काही काळजी करू नको, फक्त दहा मिनिटात होते. तेव्हा लग्नाच्या बाबतीमध्ये आपल्याकडे प्रचंड अशा प्रकारचे विनोद आहेत. की मॅरेज हा इंग्लिश शब्द आहे, पण मी त्याला असं म्हणतो की marriage is not a word, marriage is not a word, it is a sentence. आता याचा मराठी अर्थ काय होतो? Marriage is not a word म्हणजे मॅरेज किंवा लग्न हा शब्द नाही, ते सेंटेन्स म्हणजे वाक्य आहे. आणि सेंटेन्स या शब्दाचा दुसरा मराठी अर्थ असा आहे की शिक्षा होणे, कुठल्या तरी गोष्टीत आपल्याला शिक्षा होणे. म्हणजे marriage is not a word, it is a sentence. म्हणजे लग्न हा शब्द नाही तर लग्न हे एक शिक्षा भोगावं लागणारं वाक्य आहे. अनेक इतिहासामध्ये अनेक माणसांनी लग्नाबद्दल मतं नोंदवली आहे. सॉक्रेटिस नावाचा विचारवंत असं म्हणतो, you may marry or you may not, you have to repent. म्हणजे तुम्ही लग्न करा अथवा न करा, तुम्हाला पश्चाताप हा अटळ आहे. साधारणपणे आपल्याला माहिती असणारे लग्न दोन प्रकारचे आहे. पहिलं लग्न आहे अरेंज मॅरेज आणि दुसरं लग्न आहे लव्ह मॅरेज. आता मी इंग्रजीचा प्राध्यापक असल्यामुळे ह्या दोन शब्दात फरक काय आहे, तर love marriage is like committing suicide, म्हणजे प्रेम लग्न करणं म्हणजे स्वतःहून आत्महत्या करणं आणि अरेंज मॅरेज म्हणजे काय? It is organised murder by all the relative. म्हणजे सगळ्यांनी मिळून जाणीवपूर्वक आपला केलेला खून म्हणजे ठरवून केलेलं लग्न, ह्याच्यासाठी आज तुम्ही इथं आला. हे पटत नसेल तर ज्यांचे लग्न झाले त्यांनी आपल्या लग्नाचे अल्बम काढून बघा. नवरा नवरीच्या पाठीमागे जी माणसं फोटोसाठी उभा असतात, साधारणपणे ही या कटकारस्थानामध्ये सहभागी असतात असं म्हणावं लागेल. तेव्हा आता काय आहे की लग्न करायचं आहे हा केवळ एका शब्दात एका प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. लग्न करायचं आहे म्हणजे आपण काय म्हणतो, मुलगा आणि मुलगी अनुरूप पाहिजे. ह्याला माझं साधं उत्तर आहे, या जगामध्ये आपल्या पायातली दोन चपलं सोडून एकमेकासारखं अनुरूप दुसरं जगात काही नसतं. त्यामुळे शंभर टक्के अनुरूप हे मॅरेज is compromise की इथे आपल्याला तडजोडी कराव्या लागतात, हे चित्र आपण पहिल्यांदा लक्षात ठेवलं पाहिजे. तर अलीकडे काय झालंय की मुलगा आणि मुलगी म्हणजे दोन वपू काळे नावाचे मराठीत लेखक आहेत, ते असं म्हणतात, संसार कोणाचा? नवऱ्याचा. संसार कोणाचा? बायकोचा. संसार कोणाचा? नवऱ्याचा की बायकोचा? या प्रश्नावरती वपू काळे असं उत्तर देतात की संसार नवऱ्याचा पण नाही, संसार बायकोचा पण नाही, संसार दोघांच्या नातेवाईकांचा असतो. कारण लग्न ज्यावेळा होतं तेव्हा दोन घरं येतात, एकत्र येतात. प्रत्येक जावयाचा असा समज असतो की आपल्या सासरवाडीत आपल्या मताला फार किंमत आहे, पण हा तुमचा गैरसमज आहे. कुणाच्या पण सासरवाडीत चौकशी करा, तुम्ही किती पण रुबाबदार वजनदार अधिकारी मोठ्या पदावरती असा, सासरवाडीत तुमची ओळख आमच्या पिंकीचा नवरा किंवा चिंगीचा नवरा अशीच असते. यापेक्षा जास्त आयडेंटिफिकेशन आपल्याला मिळत नाही. मला मुद्दा प्रामुख्याने या मेळाव्यात तुमच्यासमोर मांडायचा आहे तो हा की केवळ अनुरूप वधूवरांची निवड एवढ्याच प्रश्नाचं लग्न करताना विचार करून उपयोग नाही, तर आपल्या लग्न खर्चासहित त्याचं नियोजन, प्लॅनिंग हे आपण आधीपासून केलं पाहिजे. हल्ली काय झालंय, लग्न हा स्टेटस सिम्बॉल बनलाय. लग्न हा स्टेटस सिम्बॉल बनल्यामुळे आपल्या भारतामध्ये एक वेडिंग इंडस्ट्री म्हणजे लग्नाच्या उद्योगावरती खर्च करणारं एक नवीन युनिट आकारला आलेलं आहे. तुम्ही वर्तमानपत्रामध्ये टीव्हीवरती बघितलं असेल, अनंत अंबानी नावाच्या माणसाच्या प्री वेडिंग सोहळ्यासाठी नऊशे कोटी रुपये खर्च करण्यात आले आणि एक महिनाभर आपली माध्यमं हा अंबानींच्या घरचा विवाह सोहळा दाखवत होती. काही माणसं ही हिमालयात जाऊन लग्न करतात, काही माणसं हेलिकॉप्टरमध्ये लग्न करतात, काही माणसं विमानात लग्न करतात. आणखीन एक आपल्याकडे फॅशन आहे, आपण लग्नात जनरली कुठल्या तरी पुढाऱ्याला बोलवतो आणि पुढारी आल्यावरती आपल्याला फार आनंद होतो. आपण लग्न मुहूर्ताची तारीख आणि वेळ सुद्धा पुढाऱ्याच्या सोयीनं घेतो.
खरं तर हे पुढारी आपल्यावरती उपकार करत नाही, ह्या पुढाऱ्याला जनसंपर्काची आपण संधी देतो आणि त्यामुळे बऱ्याच वेळा हा नेता लग्न समारंभामध्ये येऊन भाषण देखील करतो. मग ह्या इंडस्ट्रीचा मी उल्लेख केला, दरवर्षी आपल्या देशात किती लग्न होतात? दरवर्षी साधारणपणे भारतामध्ये एक कोटी लग्न होतात. ह्या एक कोटी लग्नामध्ये म्हणजे शासकीय आकडेवारी आहे आठ लाख छत्तीस हजार कोटी रुपयांची उलाढाल आपण लग्नामध्ये करतो. आणि मग आर्थिक उलाढालीच्या निकषावरती जर आपण बघितलं तर पोलाद खातं, वाहन खातं, तंत्रज्ञान खातं यापेक्षा जास्ती खर्च आपण लग्नावरती करतो. अगदी साध्या भाषेत सांगायचं झालं तर सामान्य माणूस त्याच्या उत्पन्नाच्या वीस टक्के रक्कम ही त्याच्या घरातल्या लग्न समारंभावरती करतो. आणि दुसऱ्या बाजूला चित्र किती भीषण आहे बघा. गेल्या वर्षी तुम्ही टी व्हीवरती बातमी बघितली असेल, वर्तमानपत्रात पण बातमी बघितली असेल की कोल्हापूरच्या पोरांनी मोर्चा काढला. त्यांची मागणी काय होती? आम्हाला बायको पाहिजे. तो मोर्चा झाल्यानंतर एक महिन्यांनी सोलापूरच्या पोरांनी सोलापूरला मोर्चा काढला. त्यांची मागणी काय होती की आम्हाला बायको पाहिजे. आणि यावरती हास्य विनोद सोशल मीडियामध्ये मेम्स बरे झाले, पण त्यांची मागणी चुकीची नाही, हे गंभीर आहे. आणि हे केवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये घडते असं नाही. सांगण्यासारखं उदाहरण आहे, हरियाणामध्ये ज्यांचं लग्न झालेलं नाही अशा, हरियाणा आपल्यापेक्षा खूप छोटं राज्य आहे, म्हणजे आपल्याकडे अठ्ठेचाळीस खासदार आहेत, हरियाणामध्ये दहा खासदार आहेत. तर हरियाणामध्ये सात लाख मुलं अशी आहेत की चाळीस वर्ष झाली तरी त्यांचं लग्न झालेलं नाही. त्यामुळे त्यांनी संघटना काढली. त्या संघटनेचं नाव आहे रांडा संघटना. आणि या रांडा संघटनेनं घोषणा दिल्या निवडणुकीमध्ये. काय घोषणा होत्या? बहु दिलाओ वोट पाहो, आम्हाला सून द्या, आम्हाला बायको द्या, मग मत घ्या. दुसरी घोषणा होती नो ब्राईड नो बॅलेट, आम्हाला जर वधू मिळणार नसेल तर आम्ही मतदान करणार नाही. म्हणजे त्यांच्या संघटनेचं नाव पण सांगतो तुम्हाला, अविवाहित पुरुष समाज व एकीकृत रांडा युनियन असं त्यांच्या संघटनेचं नाव आहे. आणि ती संघटना एवढी चिवट आहे की त्याने मुख्यमंत्री त्यावेळचे मनोहरलाल खट्टर म्हणून होते, त्यांच्याकडे अर्ज विनंत्या केल्या आणि अशी मागणी केली की पंचेचाळीस वर्षापर्यंत लग्न झालं नसेल आणि पंचेचाळीस ते साठ ह्या वयादरम्यान पण लग्न झालं नसेल तर अविवाहित माणसाला पेन्शन मिळाली पाहिजे. म्हणजे आपल्याकडे लाडकी लेक आहे तसं तिकडे लाडकी बहीण लग्नाची आहे. आणि त्या सरकारनं ती मागणी मान्य केली. म्हणजे त्यांची तीन हजाराची मागणी होती, त्यांना सत्तावीसशे पन्नास रुपये वय पंचेचाळीस ते साठ या वर्षात हरियाणामध्ये ज्या मुलाचं लग्न झालेलं नाही किंवा या वयोगटामध्ये जो विधूर आहे त्याची बायको नाही, अशा माणसाला दरमहा सत्तावीसशे पन्नास रुपये पेन्शन दिली जाते. म्हणजे आपल्याला हे हास्यास्पद वाटतं, मग महाराष्ट्र मला तेच म्हणायचं आहे की हरियाणामध्ये दहा खासदार आहेत, आपल्याकडे अठ्ठेचाळीस खासदार आहेत, म्हणजे त्यांच्याकडे सात लाख असतील तर आपल्याकडे पन्नास लाखापेक्षा जास्त लोकसंख्येचा हा गंभीर अशा प्रकारचा प्रश्न आहे. ह्याचं कारण काय असावं? मला सुचलेली दोन कारण आहेत. एक म्हणजे स्त्री पुरुष स्त्री पुरुष रेशो यामध्ये बिघडलेलं प्रमाण, आणि दुसरं म्हणजे आपल्या वाढलेल्या अपेक्षा की मुलाला नोकरी पाहिजे, मुलाला जमीन पाहिजे, मुलाला पुण्यात फ्लॅट पाहिजे, आई वडील गावाकडे राहायला पाहिजे. म्हणजे हे आपल्या आई वडिलांच्या बाबतीत असा विचार करतो का आपण? म्हणजे बायका नेहमी सांगतात बघा की आमचा जावई एक नंबर आहे, आमच्या मुलीच्या अगोदर उठतो, घरातलं सगळं झाडून लोटून बिटून काढतो, त्यानंतर तिला स्वयंपाकामध्ये मदत करतो आणि घरी आल्यावर पण येताना भाजी आणतो, भाजी चिरतो, असा जावई कुणालाच मिळणार नाही असं म्हणताय. आणि तेच विचारलं तुमचा मुलगा कसा आहे? आमचा मुलगा एक नंबर बाईक वेळा उठ सूट बायकोचं ऐकते, सकाळी बायको उठायच्या आधी सगळं लुटून काढतंय, त्यानंतर पुन्हा भाजी घेऊन येतोय आणि बायकोचा नुसता बैल आहे असं आपण म्हणतो. म्हणजे निकष हे आपण बदलतो. हे बदलणाऱ्या निकषाच्या बाबतीमध्ये म्हणजे मग त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात संभाजीनगरच्या परिसरामध्ये कोरोडी म्हणून एक गाव आहे, तिथं पत्नी पीडित पुरुष आश्रम आहे की बायकांच्या पासून होणारा त्रास चुकवण्यासाठी ते तिकडे एकत्र. आणखीन एक महत्त्वाचा अडथळा आहे लग्नामध्ये की अपेक्षा आपण मर्यादित ठेवले पाहिजे. ही तर उघड अशा प्रकारची गोष्ट आहे. मला बायको एखाद्या सुंदर नटीसारखी पाहिजे असं म्हणताना आपण पण आरशात बघितलं पाहिजे की आपण साधारणपणे दिसतो कसे. आणखीन एक आग्रह आपल्याकडे खोचट आग्रह आहे, तो मात्र सगळ्यांनी टाळला पाहिजे की आपण पत्रिका जुळते का याचा आग्रह बघतो. आता तुम्ही बघा, जे इथं लांब आलेले असतील त्यांना हे आर्किटेक्चर कॉलेज कुठं आहे याची सुद्धा चार दोन लोकांच्याकडे बारकाईने चौकशी करावी लागली असेल आणि मग त्यांना हा पत्ता सापडला असेल. आणि एवढा असताना आकाशात फिरणारे गुरु मंगळ तारे वगैरे ह्यांना तुमचा पत्ता बरोबर शोधायचा, त्यात पण तुमचा कर्तबगार मुलगा किंवा मुलगी ह्यांना पकडायचं आणि त्यांच्या मागे कुठलीतरी शनीची पिढा लावायची, हे घडत असेल असं मला तरी काही प्रामाणिकपणे वाटत नाही. त्यामुळे पत्रिकेचा आग्रह धरा कधी की समजा एखादी मुलगी पसंत नाही, मुलगा पसंत नाही, त्यावेळेला थेट कसं म्हणायचं तुमचा मुलगा पसंत नाही, त्यावेळेला सांगायचं पत्रिका जुळत नाही. इथंपर्यंत म्हणजे आपण भूत भूताची भीती वाटते म्हणून अंधारात आपण लांब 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 म्हणतो, तसं काही वेळा त्याचा वापर करायला हरकत नाही. पण माझा आग्रह असा आहे की लग्न जमवताना वधूवर बघण्या, परस्पर पसंती बघण्यापासून ते लग्नाच्या खर्चापर्यंत आधी नियोजन करा. लग्नाच्या बाजारपेठेमध्ये हल्ली संपत्तीचं उंगळवानं प्रदर्शन कर्ज काढून केलं जातं. म्हणजे आपला खर्च कशावरती होतो, कपड्यावरती होतो, दागिन्यावरती होतो, यातलं बरंचसं टाळता येते. म्हणजे आहेर आपण पत्रिकेत लिहितो, आपण आहेर आणू नये, कृपया आहेर आणू नये, आणि त्याच्या खाली असते की आपली उपस्थिती हाच आहे. वाक्य परत ऐका, आपण पत्रिकेत काय लिहितो, कृपया आहेर आणू नये, आणि आपलं दुसरं वाक्य काय असतंय, की आपली उपस्थिती हाच आहे, म्हणजे आम्ही लग्नाला यायचं की नाही, की आपली उपस्थिती हाच आहे आणि कृपया आहेर आणू नये असं आपण लिहितो. तेव्हा एक आपण आपले आहेर देणार नाही, आहेर घेणार नाही हे सूत्र आपण राबवू शकतो. आणि जवळच्या पाहुण्यांना सुद्धा आपण सांगू शकतो की तुम्ही आम्हाला काही करू नका, आम्ही तुम्हाला काही करणार नाही. कारण कपडे आहेत, दागिने आहेत, मिठाई आहे, वाहतूक आहे. आणखीन एक नवीन प्रकार निघाला आहे प्री वेडिंग सेशन, त्यामध्ये नवरा नवरी अगोदरच जाऊन कुठेतरी फोटो काढून येतात. तर कुणी कुणी पण आठवण बघायला झालेल्या माणसाने आपण लग्न झाल्यावर बायकोबरोबर सुरुवातीला जे आठ दहा दिवस फिरतो त्यावेळेला झालेला खर्च आहे तो आयुष्यभर एकमेकासाठी पश्चातापाचा विषय असतो. म्हणजे झक मारली त्यावेळेला विनाकारण वीस हजार रुपये घालवले असंच आपण म्हणतो. तेव्हा पैसे कशासाठी वापरले पाहिजे, तर पैसे हे जे नवं जोडपं आहे त्याला त्याच्या पायावरती उभा करण्यासाठी. आणि हे पण लक्षात ठेवा की हल्ली नोकरी मिळाली पाहिजे, क्लास वन क्लास टू असला पाहिजे, चांगलीच नोकरी मिळाली पाहिजे, हे अशक्य आहे. मी एम एला युनिव्हर्सिटीमध्ये पहिला आलो सर, मला दुसऱ्या दिवशी चार ते पाच ठिकाणी कॉलेजमध्ये बोलवलं होतं. आता मी M A M Phil P H D आहे, पण मला माझ्या संस्थेत सी एच डी म्हणून सुद्धा घेणार नाही. म्हणजे एवढी चमत्कारिक अवस्था नोकऱ्यांची झालेली आहे. त्यामुळे नोकरी नोकरी करू नका. आणि तुम्ही गावात नजर टाका ना, एखादं पोरगं प्लंबिंगचं काम चांगलं करत असेल तर तो शंभर टक्के त्याचा व्यवसाय चांगला चालू होईल. छोटं दुकान कोरोना काळात तर माणसं म्हणायचे पोरगी दिली तर फक्त किराणा दुकानदारालाच देईल, कारण माल खपायला हायगे नव्हती कोरोना काळामध्ये. त्यामुळे छोटे छोटे स्वयंरोजगार करणारा माणूस असेल, स्वतःच्या पायावरती उभा राहणारा माणूस असेल तर असाच रोजगार. माझा मुद्दा असा आहे की सगळं आधीच पाहिजे, पोराकडे बंगला पाहिजे, पोराकडे गाडी पाहिजे, तुझी पोरगी आहे किंवा तो पोरगा, तुम्ही काय आहे ते करणार आहे की नाही, त्या सगळं त्याच्या आईबापांनी सेट तयार ठेवला पाहिजे. मुख्य म्हणजे पुन्हा आणि ते घरात राहायला नको. हे जबरदस्ती मी ह्या तुमच्यापैकी कुणाच्या अपेक्षा आहेत असं म्हणत नाही, पण साधारणपणे अशा वेगवेगळ्या अपेक्षामुळे आपल्याला हे म्हणजे म्हणून आपल्याकडे लोकशाहीचा दावा कसा आहे बघा की आपल्याला अठराव्या वर्षी मताचा अधिकार येतो, अठराव्या वर्षी मताचा अधिकार येतो याचा अर्थ there is a chance you can be a prime minister. अठराव्या वर्षी मताचा अधिकार म्हणजे तुम्ही पंतप्रधान बनू शकता. अठराव्या वर्षी मताचा अधिकार म्हणजे पंतप्रधान बनू शकता, म्हणजे तुम्ही देश चालवू शकता. लग्नाचं वय मात्र एकवीस आहे, म्हणजे लग्नाचं वय एकवीस आहे म्हणजे लोकांना याची खात्री आहे की अठराव्या वर्षी माणूस देश सांभाळू शकतो, पण बायको सांभाळायची असेल तर एकवीस वर्षापर्यंत थांबायला पाहिजे. असा हा चमत्कार एक पॅटर्न आपल्याकडे आहे. मला पर्सनली व्यक्तिगत कुणाबद्दल काही म्हणायचं नाही, पण एक गोष्ट नक्की की पत्रिकाबद्दलचा विनाकारण जो आग्रह आहे त्या तपशिलानं बोलण्यासारखं बरंच आहे, पण ते सगळं खोटारडं आहे. कारण आपल्यावरती राज्य करणारे ब्रिटिश पत्रिका बघत नव्हते, मुस्लिम धर्मामध्ये पत्रिका बघत नाही, ख्रिश्चन धर्मामध्ये पत्रिका बघत नाही. सगळे मुहूर्त बघून लढाईला जाणारे पेशवाईच्या काळातले आपले सरदार अनेक लढायांच्यामध्ये सपाटून मार खात होते, पण पत्रिका न बघता लढणारे परकीय मात्र आपल्या विरोधात जिंकत होते. त्याला पत्रिकेचा आग्रह सोडा, लग्नामध्ये अनावश्यक खर्च करू नका. तुम्हाला सांगतो, तुम्ही पाच हजार माणसं बोलवा नाही तर दहा हजार माणसं बोलवा, वराडाला इंटरेस्ट नसतो. वराडातली माणसं नवरा काय करतो विचारत नाही, नवरी काय करतो विचारत नाही, फक्त जेवणाच्या रांगेमध्ये मागं घुसून आपल्याला एक नंबरचं जेवण मिळतंय का ते ऐकतात. नाहीतर ज्यानं बोलवलं त्याचं जमलेल्या वराडापैकी पन्नास टक्के वराड बापच काढत असते, ह्याच्या बापान कुठं असं लग्न केलं काय म्हणून. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींच्या वरती आधीपासून विचार करून ठेवा. कारण लग्न हे काय आहे, तर लग्न ही संस्था आहे. लग्न ही कशासाठी संस्था आहे, तर आपलं वंश सातत्य टिकावं म्हणून धार्मिक आणि कायदेशीर नियमाने बांधलेली लग्न ही संस्था आहे. या लग्न संस्थेकडे पालक म्हणून, वर किंवा वधू म्हणून आपण अधिक जबाबदारीनं बघावं आणि आपल्या मुलामुलींचे लग्न ही हाऊस मौजला फाटा देऊन, हे म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगतो, करत नाही तसं नाही माणसं. परवा गेल्या महिन्यामध्ये इटकऱ्याचे दीपक पवार म्हणून एक इंजिनियर आहेत, त्यांच्या मुलाचं लग्न झालं. त्या मुलाच्या लग्नामध्ये त्यांनी ज्या मुलांना आर्थिक मदतीची गरज आहे अशा वीस मुलांना पाच पाच हजार रुपये प्रमाणे शैक्षणिक साहित्याची मदत त्यांनी दिली. त्यांच्या लग्नामध्ये पुस्तक प्रदर्शनाचा स्टॉल लावलेला होता. असं काहीतरी नवं इनोव्हेटिव्ह पुरोगामी करून आपला लग्न समारंभ हा केवळ आपल्याच नव्हे तर परिसराच्या देखील लक्षात राहावा असा सुंदर विवाह समारंभ आपण सगळे मिळून साजरे करूया. आणि दादा, चांगल्या भाषणाची व्याख्या आहे, चांगलं भाषण केव्हा संपतं? All is well that ends well. धन्यवाद. हा, थोडं.